Sangamner शहरालगत असणाऱ्या ghulewadi गावामध्ये harinam saptah वाद निर्माण झाला होता. दरम्यान गोंधळ घालणाऱ्या 8 ते 10 जणांवरती गुन्हा देखील दाखल झाला. मात्र त्यानंतर sangram maharaj bhandare यांनी social media द्वारे आम्हाला nathuram godse व्हावं लागेल अशी धमकी balasaheb thorat यांना दिली आणि या धमकीचे पडसाद केवळ शहरातच नाही तर राज्यभरामध्ये उमटले. balasaheb thorat यांना दिलेल्या धमकीच्या निषेधार्थ आज sangamner शहरामध्ये सद्भावना शांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. महाविकास आघाडीसोबतच विविध सामाजिक संघटना या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. yashodhan karyalaya ते प्रांत कार्यालयापर्यंत निघणाऱ्या या मोर्चानंतर निषेध सभा देखील घेतली जाणार आहे. दरम्यान या मोर्चा संदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. nitin ojha आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. नितीन,
निश्चितच जर पाहिलं तर 4 दिवसांपूर्वी sangamner शहरालगत असणाऱ्या ghulewadi गावात harinam saptahवरून वाद झाला आणि तो वाद आता थेट थोरातांना धमकी देण्यापर्यंत गेला. एकूणच जर पाहिलं तर या harinam saptahत झालेल्या वादानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी देखील sangamner शहरात ठिय्या आंदोलन केलं होतं. मात्र त्यानंतर sangram maharaj bhandare यांनी social media वरून थेट आम्हाला nathuram godse व्हावं लागेल अशीच धमकी balasaheb thorat यांना दिल्यानंतर त्याचे तीव्र पडसाद sangamner शहरच नव्हे तर राज्यात देखील उमटले आणि त्याच निषेधार्थ आज काँग्रेस असेल, mahavikas aghadi असेल, विविध संघटना असेल यांच्या वतीनं sangamner शहरात sadbhavana shanti morcha काढण्यात येणार आहे. एकूणच जर पाहिलं तर या मोर्चाची तयारी आता पूर्ण होत आलेली आहे. पुढच्या तासाभरात हा मोर्चा balasaheb thorat यांच्या संपर्क कार्यालयापासून निघून थेट sangamner शहरातील प्रांत कार्यालयावर तो धडकणार आहे आणि या ठिकाणी निषेध सभा देखील पार पडेल. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी या प्रांत कार्यालयावर हा मोर्चा आल्यानंतर या मोर्चातील जे प्रमुख मान्यवर आहेत ते या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त करतील आणि एकूण पाहिलं तर राज्यभरातील नेत्यांनी देखील या धमकीचा निषेध केलेला आहे. याचबरोबर स्वतः balasaheb thorat असतील, त्याचबरोबर त्यांचे भाचे आमदार सत्यजित तांबे हे देखील या निषेध मोर्चात सहभागी होणार आहे.
निषेध.
त्यामुळे आजच्या या निषेध सभेतून नेमकं काय मांडलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं.